माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये, माननीय Uddhav Thackeray यांच्या पक्षामध्ये आहोत. तुमचे रंग आधी पहा, नक्की तुमचा कोणता रंग आहे. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा हिरवा रंग लागलेला आहे आणि हे तुम्ही वक्फवर बोलताय. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा, आणि मी प्रफुल्ल पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करीन. तिथे भाजपच्या लोकांना चमचेगिरी करून दाखवत होते काल, त्यांच्या अशा घाण दळभद्र्यांच्या तोंडाला लागणं म्हणजे Maharashtra चा अपमान. हे शत्रू आहेत Maharashtra चे. कशाला उगाचच तुम्ही प्रफुल्ल पटेल यांच्याविषयी आम्ही नमस्काराला नमस्कार करतो, पण काल त्यांनी अगदी जणू काय मी आकाशातून निष्ठेचा एक मूर्तिमंत पुतळा पडलेलो आहे खाली, फार मोठा राष्ट्रभक्त आहे अशा पद्धतीनं बघा, त्यांची जर मी इतिहास काढायला लागलो सगळा, त्यांना Maharashtra सोडून जावा लागेल, मी आत्ता सांगतो. आणि हे लोक देवेंद्रजीच्या बाजूला बसणार, काय लेवल आहे का फडणवीसांची? हे लोक मोदी, अमित शाह, हा झाले कायम वाकलेले लोक हे, त्यांना पाठीचा कणा नाही. हे आमच्या Maharashtra चं नेतृत्व या संसदेमध्ये करतायत भंपक लोक, आणि भारतीय जनता पक्षाचे लोक अशा लोकांना खांद्यावर, काय भाजपने सुद्धा स्वतःची लायकी याच्यात दाखवून दिलेली. हे प्रफुल्ल पटेल सारखा दाऊद इब्राहिमचा आरोप आम्ही नाही केला, हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला. कुछ लोग मिर्ची का व्यवहार करते हैं, कुछ लोग मिर्ची से व्यवहार करताय. हे भंडाऱ्यातून कोण बोललं? कुठला मिरची, कोणाविषयी बोलले? ईडीचं केस पहा, तपासा, नंतर तुम्ही भाजपमध्ये जाऊन त्यांचे बूट चाटून, त्यांची चाटुगिरी करून हे आरोप धुवून काढण्याचा प्रयत्न केला, पण आरोप आहेत, संबंध आहेत. दाऊदशी व्यवहार, इक्बाल मिर्चीशी व्यवहार, बॉम्बस्फोटातला आरोपी, मुंबईमध्ये 100च्या वर ज्याने बॉम्बस्फोट केले, घडवले, दंगली घडवल्या, अशा माणसाशी व्यवहार. आता ते खुलासा करतील, मला ईडीने क्लीन चिट दिली, भाजपचे बूट चाटून ईडीने क्लीन चिट दिली, मोदी शहांची धुणी भांडी करून क्लीन चिट मिळवली, आताही तेच करताय. तेव्हा रंग बदलण्याच्या गोष्टी शिवसेनेच्या बाबतीत करू नका, तुम्हाला महाग पडेल. चला पुढे, पुढला प्रश्न.
Sharad Pawar कालच्या याच्यात गैरहजर होते.
वक्फ पास झाला राज्यसभामध्ये, वक्फ पास झाला, ज्या प्रकाराने आरोप प्रत्यारोप केले गेले आणि काही.
आरोप प्रत्यारोप म्हणजे हे दाऊदचे हस्तक आरोप प्रत्यारोप करत होते, असे खूप लोक आहेत, भ्रष्ट लोक. सगळे दुनियाभरातले भ्रष्टाचारी भाजपात घेऊन बहुमत मिळवलेलं आहे, भ्रष्टाचारांचं बहुमत आहे हो. आणि आमची लढाई भ्रष्टाचाराविरुद्धच आहे. या सगळ्या वक्फच्या जमिनी ज्या आहेत 2 लाख कोटीच्या, या भविष्यामध्ये कोणाच्या घशात जात आहे बघा, त्यातला 5-25 जमिनी नक्की प्रफुल्ल पटेल घेणार. जे दाऊदची जमीन घेऊ शकतात ह्या जमिनी सुद्धा घेणार हे लोक.
हा सगळा जो खेळ चाललेला आहे हा जमिनी घेण्याचा आहे, जमिनींवरती कब्जा मिळवण्याचा आहे, हा भ्रष्टाचार आहे. आम्ही जे मतदान केलं हे या भ्रष्टाचाराविरुद्ध, हा भ्रष्टाचार रोखण्यासाठी मतदान केलं आहे.
कालच्या चर्चेमध्ये आणि सभागृहामध्ये Sharad Pawar गैरहजर होते.
Sharad Pawar साहेब आजारी आहेत, त्यांची प्रकृती बरी नाही आहे. त्यांच्या सदस्य फौजिया खान उपस्थित होत्या, त्यांनी चांगले मुद्दे मांडले, त्यांनी काही चांगल्या सुधारणा सुचवल्या. लोकसभेत त्यांचे लोक हजर होते. बोला.
सर, पुण्यातलं जे मंगेशकर रुग्णालय आहे त्यामध्ये एक साधे उपचार करण्यासाठी 20 लाख रुपयाचे डिमांड करण्यात आली आणि महत्वाचं म्हणजे त्यामुळे त्या महिलेचा मृत्यू झाला. हे या संदर्भात खुद्द Devendra Fadnavis यांच्या कार्यालयाच्या वतीनं देखील हस्तक्षेप करण्यात आला.
ती महिला भाजपचे जे आमदार आहेत अमित गोरखे त्यांच्या पीएची पत्नी होती.
भिसे म्हणून त्यांचे पीए आहेत अमित गोरखेंचे, त्यांच्या या पत्नी आहेत, त्यांच्या या पत्नी आहेत. आता विचार करा, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असलेल्या पत्नीची पत्नी जिच्यासाठी Devendra Fadnavis यांच्या कार्यालयातून रुग्णालयात फोन गेले असं सांगितलं जात आहे, तरीही त्या भिसे नावाच्या कुटुंबावर ही आफत आली. एका मातेचा करुण अंत झाला. काय करताय तो Devendra Fadnavis? सरकारला 100 दिवस झाले म्हणून भविष्याचा वेध घेत बसलेले आहेत. मला असं वाटतं की ही जी कामं आहेत गोरगरिबांची, ही Devendra Fadnavis यांच्या लेवलची नाही आहेत. त्यांची लेवल खूप मोठी आहे. गोरगरीब मध्यमवर्गीय यांची कामं तडफडून मरतायत, शेतकरी तडफडून मरतायत, गरीब ही मंडळी योजना कागदावर आहे. तो Eknath Shinde, Ajit Pawar हे तोंडाला असे पोपट बांधून फिरतायत, पोपटपंची करत. आणि Devendra Fadnavis यांची झेप खूप मोठी आहे. म्हणजे अडाणी, अंबानी, टाटा, बिर्ला, ठेकेदार मोठे मोठे, त्यांची कामं होत आहेत. त्यांची लेवल ती आहे. त्याच्यामुळे त्यांना Devendra Fadnavis यांना त्यांच्या लेवलची कामं सांगायला पाहिजे. गोरगरिबांची कामं Devendra Fadnavis कसे करतील? त्यांना ते सवयच नाही या पक्षाला किंवा या मुख्यमंत्र्यांना. त्यांची आता लेवल खूप वर गेलेली आहे. म्हणजे असे भाजपचे कार्यकर्ते असे तडफडून मरतायत, बायका मुलं, आरोग्य सेवेचे धिंडवडे निघाले आहेत. नुसतं दम तिथे बसून मंत्रालयात दम देणं सोपं असतो. हे सहन करणार नाही, ते सहन करणार नाही. अख्ख्या Maharashtra मध्ये अराजक आणि बदबदपुरी माजलेली आहे अख्ख्या Maharashtra मध्ये. आणि मोदीचं भजन करत बसले. हा, रोज नव्या घोषणा करतायत. 100 दिवसाचा वेध घेणार आहेत म्हणे मागच्या आणि पुढच्या. काय घेणार? तुमच्या समोर एक माता अशा पद्धतीनं त्या कुटुंबाकडे 20 लाख रुपये नाही आहेत. 20 लाख रुपये Maharashtra मध्ये एक सामान्य माणूस उपचारासाठी देऊ शकतो का हो?
त्यांनी 2.5 लाख भरण्याची तयारी दाखवली होती, पण 10 लाखासाठी अडून बसले.
शेत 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 विकून,
शेत
माझ्याकडे सगळी माहिती आहे. Devendra Fadnavis च्या तोंडावर फेकू शकतो मी ही माहिती. त्यांना आम्ही बोललो का मिरच्या झोमतात वरून खालून, पण जरा तुमची लेवल खाली आणा, एवढी वर सुद्धा नेऊ नका. गौतम अडाणी, अंबानी, बरं का, हा Maharashtra त्यांचा नाही आहे, ज्यांच्यासाठी तुम्ही काम करता हा Maharashtra ठेकेदारांचा नाही आहे. हा Maharashtra ज्या काल माता तडफडून मेल्या भिसे, हा त्यांच्या सारख्यांचा Maharashtra आहे. आणि तुम्ही त्यांना काय जीवन त्यांचं कसं केलंय? या भिसे भिसे लोकांनी तुम्हाला मतं दिली आहेत, त्यांची तुम्हाला काळजी नाही. हा लेवलचा प्रश्न आहे. भारतीय जनता पक्षाची आणि फडणवीसांची लेवल आता ही ज्याच्याकडे
त्या रुग्णालयाला महानगरपालिका
रुग्णालयावरती कारवाई केली पाहिजे, मंगेशकर हॉस्पिटलवरती कारवाई केली पाहिजे असं.
फडणवीसांनी हिंमत असेल तर करावी, हिंमत असेल तर कारवाई करावी ना. ज्या ज्या डॉक्टरांची नावं घेत आहे भिसे कुटुंब, ज्या ज्या डॉक्टरांची, बंद करावं ना.
हा,
हिंमत आहे का तुमची? हिंमत फक्त विरोधी पक्षाचे कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्यापुरतीच आहे. बाकी तुमच्यात काय दम आहे? ज्या दिवशी तुमच्याकडे सत्ता नसेल, रस्त्यावर तुमच्याकडे कावळा सुद्धा ढुंकून बघणार नाही आणि कावकाव करणार नाही.
म्हणजे कारवाई होणार नाही असं तुम्हाला वाटतं?
करून दाखवावी कारवाईची नाटकं, जशी बीडमध्ये कारवाईची नाटकं चालली आहेत, हा करून दाखवावी ना. माझं आव्हान आहे त्यांना. मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की ज्या बाईंचं काल मृत्यू झाला तिचे शाप लागतील तुम्हाला.
पण Devendra Fadnavis म्हणतात की संजय राऊत जर बोलतात तर ते त्यांनी माझ्या लेवलचे प्रश्न विचारावे, संजय राऊत का त्या प्रश्नांना उत्तर देणार नाही?
मग त्यांची लेवल दिसली ना काल, बाई मेल्या ना, त्या मरण पावल्या बाई, त्यांची लेवल दिसली ना Maharashtra त काय ते. त्यांची लेवल सामान्य, आम्ही सामान्य आणि मध्यमवर्गीयांच्या प्रश्नांवर बोलतो, ती त्यांची लेवलच नाही आहे. त्यांची लेवल अडाणी, अंबानी, प्रफुल्ल पटेल, दाऊद इब्राहिम, इक्बाल मिर्ची अशी त्यांची लेवल. तर त्या लेवलला असल्यामुळे त्यांना खाली काय चाललंय, बजबजपुरी अराजक अजिबात दिसत नाही. माणसं तडफडून मरतायत घराघरात, गावागावात. भ्रष्टाचारानं किडलाय हा Maharashtra. काय करतायत Devendra Fadnavis? गुन्हेगारी वाढली आहे, नुसती वाढली नाही आहे, रस्त्यावर मुर्दे पडतायत, रस्त्यावर रस्त्यावर. काय नागपुरात परत गोळीबार झालाय, फडणवीसांना माहिती आहे का? नागपूरला त्यांच्या घरासमोरच्या मार्केटमध्ये गोळीबार झाला आणि एक माणूस मरण पावला. ही त्यांची लेवल आहे गृहमंत्र्यांची. घरासमोर गोळीबार होतोय नागपुरात. बोले हो गया हिंदी में क्या है?
सर, अरुणाचल मध्ये 4000 चौरस किलोमीटर चीनने आपल्या देशाची जमीन हडपली. काल राहुल गांधी यांनी आरसा दाखवला आहे का सरकारला?
तुम्हाला राहुल गांधी बोललेलं दिसतात. काल सकाळी माननीय Uddhav Thackeray यांनी सुद्धा हाच मुद्दा मांडला ना, तुम्हाला वक्फ बोर्डाच्या जमिनीची चिंता आहे सरकारला. माननीय Uddhav Thackeray साहेब काय म्हणाले, पण चीनचं घुसखोर या लडाखच्या हद्दीमध्ये 40,000 वर्ग किलोमीटर म्हणजे जे काय आकडा दिला आहे तो जमीन गिळून बसले, त्या जमिनीची चिंता नाही. आमचे हजारो काश्मीरी पंडित ज्यांना तुम्ही घर वापसीचं स्वप्न दाखवलं होतं 370 कलम काढल्यावर तुमचं घर तुमची जमीन तुम्हाला परत देऊ, काय झालं या 4, 5, 6 वर्षामध्ये? तुम्हाला काश्मीरी पंडितांच्या जमिनीची चिंता नाही. काल मी पार्लमेंटलाही हा मुद्दा मांडला आणि माननीय उद्धवजींनी हा विषय मांडला. त्यावर जरा लक्ष ठेवलं पाहिजे तुम्ही अशा मुद्द्यांवर, फार फार गंभीर मुद्दा आहे.
सर, तेलंगाना में 400 एकड़ फॉरेस्ट को डिस्ट्रॉय किया गया है, लेकिन
सर, Sharad पवारांची तब्येत ठीक नव्हती असं तुम्ही म्हणताय राज्यसभेच्या मतदानावेळी, पण डॉक्टर अमोल कोल्हे असतील, बाळ्यामामा म्हात्रे असतील, हे लोकसभेत मतदानावेळी नव्हते.
मग त्यांनी हो बरोबर आहे, पण हा प्रश्न तुम्ही त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना विचारला पाहिजे ना.
बाळ्यामामा तर सदस्य होते जेपीसी.
बोले हिंदी में कुछ है?
सर, तेलंगाना में 400 एकड़ फॉरेस्ट को डिस्ट्रॉय किया गया है
हाँ सर, हिंदी में।
ठीक है,
और बहुत सारे स्टूडेंट हैं, लेकिन शिवसेना बार बार एनवायरमेंट का इशू उठाती है, शिवसेना आगे रहती है एनवायरमेंट के इशू को, इसको लेके आपका क्या कहना है तेलंगाना?
उठाएंगे ना उसे, हमारे पास वो पूरी इंफॉर्मेशन आई है, जरूर हम उठाएंगे. बोलिए क्या है?
सर, लोकसभा के बाद
मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे अर्थ
चलो
राज्यसभा से भी कल पारित हो गया है बिल।
खात्यांच्या धोरणावर.
सर, लोकसभा के बाद राज्यसभा से भी कल बिल पारित हो गया है, उस पर क्या कहना है?
देखिए, बिल तो पारित होना ही था, लेकिन हम हमारी बात रखी. ये जो बिल है, अमेंडमेंट बिल वक्फ में, वो क्यों लाया है? मुसलमानों की चिंता है, मुसलमानों की संपत्ति की चिंता है? नहीं. ये पूरा जो संपत्ति है लाखों करोड़ों की वक्फ बोर्ड की, वो अपने कब्जे में लेने के लिए बिल लाया है, खास करके जमीनें, लैंड्स. अब देखिए आने वाले दिनों में लैंड्स किसके खिसे में जाती है.